शिवबंगला ते नांदगाव रस्त्यावरील नागवाडी फाट्याजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवार तारीख 17 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडली. नाना काळू मोरे वय 32 वर्षे असे या घटनेतील मयत व्यक्तीचे नाव आहे, तर अंकुश रामहरी ठाकरे वय 40 वर्षे हे या अपघातात जखमी झाले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नाना काळू मोरे व अंकुश रामहरी ठाकरे दोघेही राहणार तलवाडा हे दुचाकीवरून लोणी खुर्द ते तलवाडा रस्त्याने जात असताना नागवाडी फाट्याजवळ बजाज प्लॅटिना क्रमांक MH 02 CJ 5613 वरून तलवाडा गावाकडे येत असताना दुपारी 3 वाजेच्या सुमारास नागवाडी शिवारात अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीवरील दोघेही गंभीर जखमी झाले. उपस्थितांनी त्यांना उपचारासाठी Vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र नाना काळू मोरे यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले. सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेची पोलिसात नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.